पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमधले संबंध ताणले गेलेले आहेत आणि यावरून Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मुखपत्र असलेल्या सामनामधून पंतप्रधान narendra modi यांना खोचक टोला लगावण्यात आलाय. नेमकं सामनानं काय म्हटलेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. स्वतः मोदी यांना प्रत्यक्ष युद्धभूमीवर वावरण्याचा आणि भूमिगत राहून कार्य करण्याचा अनुभव आहे. बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी आपण सत्याग्रह केला आणि त्यासाठी तुरुंगात सुद्धा गेल्याचा खुलासा खुद्द मोदी यांनी मागे केलेला होता. म्हणजे मोदी यांना देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रत्यक्ष युद्धात सहभागी होण्याचा अनुभव आहे. पाक बरोबरच्या युद्धात मोदींचा हा अनुभव कामी येईल. बांगलादेश युद्धाच्या वेळी मोदी 20 ते 22 वर्षांचे असतील, आता ते 75 वर्षांचे आहेत, म्हणजे राजकीय निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. जाता जाता ते उरलेल्या पाकिस्तानचे 4 तुकडे करून इतिहासामध्ये अमर होतील आणि त्यामुळे मोदी यांच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहायला हवं. तर असा खोचक सल्ला सामनातून मोदींना देण्यात आलेला आहे.